नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याला म्हणत असते, घ्या की दूध, मी तुमच्यासाठी एवढं प्रेमाने आणले, मग घ्या की तुम्ही. तेव्हा सत्य म्हणतो, नग, मला संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस दूध पिण्याची सवय नाही आहे धूमकेतू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, घ्या ना, असं काय करताय तुम्ही, घ्या ना, माझं एवढं तरी ऐका. असे म्हणून आता मीरा लगेच सत्याच्या अंगावरती जाते आणि सत्यासमोर ग्लास धरते आणि म्हणू लागते, घ्या की. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, घेतो मी धूमकेतू, पण तू जरा थोडंसं लांब हो ना, मग घेतो मी दूध. आता मीरा लगेच बाजूला होते आणि म्हणू लागते, हो का, आता बघा मी झाले लांब, घ्या बरं दूध, चला बरं पटकन, मी तुमच्यासाठी एवढं प्रेमाने आणले, घ्या की. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू हे बघ, तू म्हणत असते की नाही आपण दोघे नवरा बायको आहोत, आपण जे काही करतो ना ते अगदी जोड्याने केलं पाहिजे, हो की नाही? मग आपण एक काम करूया, आपण दोघे मिळून पिऊया, तू पे निम्म मी पेतो निम्म, चालेल ना, चल घे पिऊन घे पिऊन. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय हो तुम्ही, खरं तर ना तुम्हाला माहिती नाही आहे का मला दूध प्यायला नाही आवडतो, त्यामुळे मी नाही पिऊ शकत, घ्या तुम्ही पिऊन घ्या. तेव्हा लगेच सत्याजवळ आता मीरा तो ग्लास नेते. तेव्हा सत्या तो ग्लास बाजूला लोटतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आता तुला दूध आवडत नाही म्हटल्यानंतर मलाही नाही आवडत ना, मग मी पण कसं पिणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, असं काय करताय तुम्ही, माझं काहीच ऐकत नाही, मी कितीदा तुम्हाला काय काय म्हणत असते पण तुम्ही माझं काहीच ऐकत नाही, असं कुठं असतं का? तेव्हा लगेच सत्या हळूच म्हणू लागतो, हो का, असंच म्हणते धूमकेतू, माझं ऐकत नाही ऐकत नाही आणि एक एक करून सगळ्या गोष्टी माझ्या गळ्याखाली घालत असते. तेव्हा लगेच आता मीरा पटकन सत्याजवळ येते आणि सत्याजवळ ग्लास धरते आणि म्हणू लागते, हो ना, घालते ना गळ्याखाली गोष्टी, मग एवढं दूध पण गळ्याखाली जाऊ द्या ना प्लीज. असे म्हणून आता लगेच इथे मीरा सत्याला आग्रह करू लागते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ते काय बे नाही धूमकेतू, मी सांगितलं ना दोघेही निम्म निम्म पेत असेल तरच मी पेणार आहे, नक्की काहीतरी भानगड दिसते. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय तुम्ही, बरं ठीक आहे चालेल, मग बघूया. आता मीरा लगेच मनाशीच म्हणू लागते, मला काय वाटत नाही यांचा मूड दूध पिण्याचा दिसतोय, कितीही मनवलं तरी मनवणच झाले, मला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी अजूनही शेवटचं सांगतो, जर तू दूध पित असेल तरच मी पिणार आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं ठीक आहे चालेल, मी पिते, आधी तुम्ही प्या, तुमच्या पाठीमागनं मी पण पिते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नक्की ना धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नक्की हो, चला पटकन पिऊन घ्या. असे म्हणून मीरा लगेच स्वतःच्या हाताने सत्याच्या तोंडाला तो ग्लास लावते आणि आता लगेच सत्याचं नाक दाबून वरती ग्लास करून देते. आता मात्र सत्य धूमकेतूला थांब थांब खुणावत असतो, पण मात्र मीरा काही थांबायला तयार नसते. मीरा आता सत्याला संपूर्ण ग्लासभर दूध पाजून मोकळीच होते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू एकदम चिटर आहे, सांगितलं तसं तू केलं नाही, तू निम्मं दूध पिणार होती, हे काय केलं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आता मला काहीच करायचं नाही आहे, तुम्ही झोपा, आता दूध पिले ना तुम्ही, तुम्ही झोपून घ्या. आता सत्या लगेच तिथे कॉटवरती झोपतो. आता मात्र सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतूची नेमकं भानगड काय चालू आहे, मला तर खूप भीती वाटते बाबा. असे म्हणून आता तो कॉटवरती पडलेला असतो. मीरा मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा लगेच आता इकडे बाहेर निरूपा आता पंकज आणि देविकाच्या रूमजवळ दुधाचा ग्लास घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता तिला पंकज आणि देविकाचा आतमधनं आवाज येऊ लागतो. दोघेही आता खूप जोरजोरात भांडत असतात. तेव्हा पंकज आता देविकाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र देविका पंकजला म्हणू लागते, अजिबात मला हात लावू नका, दूर हो माझ्यापासून. ते सत्य आणि मीरा कसे वागतात बघितलं ना, त्यांच्यामुळे माझ्या मैत्रिणीचा खूप अपमान झाला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, आता सगळं सोडून दे ना गं. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, हे दोघे ना माझ्या प्लॅनचे 12 वाजवणार आहेत, यांचं दोघांचं ना नेमकं काय चालू ना तेच कळत नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. असे म्हणून निरूपा आता दरवाजा वाजवते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, कोण आलंय आता? असे म्हणून आता दरवाजा उघडतो आणि बघतो तर मम्मा आलेली असते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तू ये ना, ये, कशासाठी आली होती? त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अरे पंकज दूध आणलंय मी. असे म्हणून पंकजकडे बघते आणि त्याला खुणावू लागते देविकासाठी, असे देव पंकजला वाटते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, घे घे देविका, मामाने तुझ्यासाठी दूध आणलंय. असे म्हणून पंकज आता निरूपाच्या हातनं ते दूध घेतो आणि लगेच देविकाला देतो. देविका लगेच आता ते दूध पिणार, तेच लगेच निरूपा म्हणू लागते, गे वेडी झालीस का तू, ते दूध कशाला पिती? आता मात्र देविका लगेच निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता इथे देविकाला निरूपा म्हणू लागते, अगं मला असं म्हणायचंय की तू वेडी झाली का? अगं ते दूध कशासाठी आणलंय मी, पंकजसाठी. तेव्हा लगेच आता निरूपा इथे देविकाकडे बघून तिला खुणावू लागते, पण मात्र देविकालाही काही समजत नाही नेमकं आईंना म्हणायचंय तरी काय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज धर, तुझ्यासाठी आणलंय आईंनी, घेऊ पिऊन टाक. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला प्यायचं नाही हे सांगितलं ना, मला नको ते दूध. आता मात्र निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं, यांना ना काही समजतच नाहीये, मी काय बोलते काय नाही काही कळतच नाही, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा आता पटकन देविकाला बाजूला घेते आणि म्हणू लागते, अगं देविका, नवऱ्याला कसं प्रेमाने दूध द्यायचं असतं, जरी तो नाही म्हणत असला ना तरीही त्याला आग्रह करून दूध पाजायचं असतं, तुला माहिती नाही आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो का आई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो. आता लगेच देविका पुन्हा पंकजजवळ ग्लास घेऊन जाणार, तेच निरूपा म्हणू लागते, अगं असं काय करते तू, थांब पटकन, थांब मी बाहेर जाते, दरवाजा बंद कर आणि मग दे त्याला दूध. असे म्हणून निरूपा आता बाहेर जाते आणि दरवाजा बंद करून घेते आणि मनाशीच म्हणू लागते, काय करावं या दोघांचं, दोघेही बिनडोक आहे, एकालाही समजत नाही, काय उपयोग नाही यांचा. आता मात्र लगेच इथे देविका पंकजला जवळ घेते आणि त्याच्या हातात तो ग्लास टेकवते आणि म्हणू लागते, धर तुझ्यासाठी आणलं, पिऊन टाक. तेव्हा लगेच पंकज आता देविकावरती भडकतो आणि म्हणू लागतो, सांगितलं ना एकदा मला घ्यायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे फाईन, तुला नसेल घ्यायचं तर मी पिऊन टाकते. असे म्हणून आता देविका लगेच स्वतःच ते दूध पिऊन टाकते. आता मात्र इकडे रूममध्ये सत्या आता कॉटवरती पडलेला असतो. त्याच वेळेस हळूच मीरा खालून आवाज देऊ लागते, अहो ऐका की मी काय म्हणते, तेव्हा लगेच सत्या घाबरतो आणि आता लगेच डसकून म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मी काय म्हणते, मी म्हणते ना ते ऐका ना, तुम्ही केस कापा ना, माझं म्हणणं ऐका ना एवढं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू हे सगळं यासाठी चालू होतं तर दूध वगैरे हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो यासाठीच चालू होतं आणि काय हवंय मला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी तुझं म्हणणं ऐकणार नाही. असे म्हणून सत्या लगेच चादर अंगावरती घेतो आणि आपलं तोंड झाकून घेतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करायले, माझं ऐका ना, असं कोणी बोलतं का? डोळे उघडे करा बरं, इकडे माझ्याकडे दाखवा बघू, मला ऐका ना माझं प्लीज, असे आता त्याला म्हणावं लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी तुझं काही ऐकणार नाही आणि आता तुझी नाटकं बाद झाली, तू म्हणते ना ते होऊ शकत नाही, मी माझे केस कापणारच नाही, एवढे भारी केस आहेत माझे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण मी खरंच तुमच्या भल्यासाठी म्हणते, तुम्ही खूप भारी दिसाल, ऐका ना माझं प्लीज. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, जोपर्यंत माझे डोळे उघडे आहेत ना तोपर्यंत तरी मी माझे केस कधीही कापू शकत नाही, माझ्या डोळ्यांसमोर माझे केस कापताना मी बघूच शकत नाही. तेव्हा लगेच आता सत्या अंगावरती घेऊन झोपून जातो. त्याच वेळेस मीरा उठून बसते आणि म्हणू लागते, हो का, मग ठीक आहे, डोळ्यांसमोर नाही तुम्हाला केस कापता येणार तर डोळे झाकल्यानंतर मी कापू शकते ना, आता बघाच मी काय करते ते. असे म्हणून आता मीरा लगेच लाईट बंद करते. आता मात्र इथे सत्या गाढ झोपलेला असतो. तेव्हा मीरा आता सत्याजवळ जाते आणि आपल्या हातातील बांगड्या जोरजोरात वाजू लागते, पण मात्र सत्याला काही जागच येत नाही. तेव्हा लगेच मीरा आता त्याचं नाक ओढून बघते, त्याच्या केसाला गुदगुल्या करून बघते, पण तरीही सत्या गाढ झोपलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता माझं काम नक्की होणार. असे म्हणून मीरा लगेच कंगवा आणि कातर घेऊन येते आणि आता सत्याचे केस कराकर कापू लागते. तेव्हा लगेच सत्या आता वळवळ करू लागतो, तो हालचाल करायला लागतो. त्याच वेळेस मीरा पटकन कॉटखाली लपून बसते. तेव्हा आता मीरा हळूच उठून सत्याजवळ येते आणि आता सत्याचे कराकरा केस कापत असते. मीरा मात्र खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्याला जाग आलेली असते. आता मात्र सत्या जागा होताच आता कॉटवरती उठून बसतो. आता मात्र सत्या आपल्या केसांना हात लावतो तर त्याचे केस गायब असतात. माझे केस कोणी कापले, कुठे गेले असे म्हणून तो धावतच आरशाजवळ जातो आणि आरशात जाऊन बघतो तर त्याला तर धक्काच बसतो. चक्क त्याचे केस कापलेले असतात. सत्या आता जोरात ओरडतो. त्याच वेळेस बाहेरनं मीरा लगेच आतमध्ये येते. तेव्हा लगेच आता मीरा सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे कोणी केलं, कोणी केलं हे सगळं, कोणाची एवढी हिंमत माझे केस कापण्याची, त्याला सोडणार नाही मी, सोडणार नाही मी त्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय अहो तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, कालचं मी ऐकून घेतलं पण आज नाही. तेव्हा लगेच आता सत्या धावतच बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा त्याला थांबवते आणि पटकन रूमचा दरवाजा बंद करते आणि म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, हे सगळं ना त्या पंकज आणि ती लाली पावडरवाली नाही का तिनेच केलंय, त्यामुळे आता बास, आता मी त्यांना सोडणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे सगळं त्या दोघांनी नाही केलंय, मी केलं हे सगळं. आता मात्र सत्य धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू काय केलं तू हे सगळं? अगं काय गरज होती हे सगळं करण्याची? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाद झाला आता, मला कालच्यासारखा गोंधळ अजिबात नकोय. अहो काल किती बोलल्या त्या मैत्रिणी. आता मात्र मीराला लगेच त्या मैत्रिणीचं बोलणं आठवतं, काय गुंड माणूस आहे, असला कसला गुंड धीरे तुझा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गुंडच येतो. आता मात्र माकड हे सगळं काही बोलणं निरूपा असं सत्याला बोललेली असते, हे सगळं बोलणं इथे मीराला आठवू लागतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं, काल तुम्हाला जे काही बोललो ना ते मी नाही विसरू शकत. अहो असं कसं कोणी माकड कुणाला म्हणू शकतंय? माझा नवरा जगात भारी आणि हे मला माहिती आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, माहिती आहे ना तुला धूमकेतू, मग हे समज करण्याची काय गरज आहे? अगं जगाला कशाला दाखवायचं आहे मग? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा मला माहिती आहे माणूस दिसण्यावर नसतो, तो मनाने चांगला पाहिजे आणि तुम्ही तर मनाने खूप भारी, तुमच्यासारखी कोणीही मनाने असूच शकत नाही हे मला माहिती आहे, पण तरीही मला जगाला दाखवायचं आहे माझा नवरा सोनं आहे आणि तुम्ही सोनं आहातच हो, पण सोन्याची वीट असून उपयोग नाही. नुसती वीट काय कामाची, तिला घडवावं लागतं, तिला आकार द्यावा लागतो, तिला गोंदण द्यावं लागतं आणि पॉलिशही करावी लागते. मग बघा जगाला त्याची किंमत कळते आणि मला तेच दाखवायचं आहे. माझ्याकडे जो दागिना आहे ना तो अस्सल सोनं आहे, अस्सल सोनं, आणि तो मला घालून मिरवायचा आहे. त्यामुळे ना आता तुम्ही एक शब्दही बोलू नका, मी म्हणते ना तसंच करा. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू खरंच तू किती प्रेमाने बोलते, अगदी मायेने बोलते, एवढा विश्वास आहे तुझा माझ्यावरती, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याला म्हणू लागते, तुम्ही पटकन आंघोळीला जा, मी तुमचे कपडे काढून ठेवते. सत्या आता धूमकेतूकडे बघतो आणि इकडे आंघोळीला जातो. आता आंघोळ करून येताच लगेच मीरा म्हणू लागते, बसा पटकन इथे कॉटवरती, असे म्हणून आता लगेच सत्याला गुपचूप कॉटवरती बसवते आणि स्वतःच्या हाताने इथे कुर्ता घालू लागते. सत्या मात्र आता धूमकेतूकडे बघत असतो. आता मात्र मीराने इथे सत्याला सुंदर असं तयार केलेलं असतं. त्याच वेळेस इकडे बाहेर हॉलमध्ये निरूपा आणि देविका दोघेही बसलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता येईल तर ओरडत ओरडत तो पण होती, धूमकेतू धूमकेतू, मला ना त्याचा आवाज जरी ऐकला ना असं नको नको होतं, खरंच खूप राग येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो नाही, मला त्याला बघितलं ना माझ्या तोंडातून ना असा शब्द येतो, शी कसा आहे तो गुंडासारखा, कसे केस वाढले झिब्रा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गुंड आहे गुंड, अजिबात दिसायला चांगला नाही. त्याच वेळेस आता आतमधनं मीरा आणि सत्या आलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला निघायचं ना, आपल्याला लग्नाला उशीर होतोय, असे म्हणून सत्या आणि मीरा हॉलमध्ये आलेले असतात. आता मात्र निरूपा आणि देविका तर तोंड आ करून सत्याकडे बघूच लागणार. सत्याने मस्त असा चष्मा वगैरे घातलेला असतो. आता सत्या खूपच छान दिसत असतो. तेव्हा लगेच आता मीरा मात्र हसतच इथे सत्याकडे बघत असते. पंकजही रूममध्ये येतो. आता मात्र पंकजलाही धक्काच बसतो, ह्या सत्या एवढा कसा भारी दिसतोय आणि याचं हे सगळं कोणी केलंय, कोणी लुक बदलवलाय, याचा त्यालाही प्रश्न पडलेला असतो. तेव्हा लगेच आता इथे सुधाकर भाऊ हॉलमध्ये येतात. आता मात्र सत्यजितला एवढं गोंडस भारी दिसताना बघून त्यांनाही खूप आनंद होतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बघितलं धूमकेतू, काल जी लोक आपल्याला नावं ठेवत होती ना त्यांची तोंड आ वाचलीतात आणि त्यांचा आ मिटेनासाच झालाय, बघायली ते बघतो माझ्याकडे. तेव्हा लगेच सत्या आता निरूपाला म्हणू लागतो, निरूपा जास्त विचार करू नको आणि टेन्शन तर बिलकुलच घेऊ नको, कारण ही सगळी माझ्या बायकोची कमाल आहे. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघून आता धूमकेतूला thank you म्हणू लागतो. तेव्हा लगेच मीरा हसू लागते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा देविकाला हळूच म्हणू लागते, अगं या फुलवालीची कमालच आहे, हिने खरंच या पनोतीला काय बदलवलंय. तेव्हा लगेच मीरा आणि सत्य दोघेही निरूपाचंही बोलणं ऐकतात आणि म्हणू लागतात thank you आ. तेव्हा लगेच आता निरूपा तर मीराकडे बघूच लागते. त्याच वेळेस आता सत्य आपल्या बापाला म्हणू लागतो, ए बाप कसा दिसायलोय मी? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, एकदम भारी राजबिंडा दिसायलाय सत्या तू, आणि काय भारी केलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, राज बिंडा फक्त मी तुझ्या सुनेमुळे दिसायले बरं का बाप, खरंच ही सगळी धूमकेतूची कमाल आहे. तेव्हा लगेच सत्या आता निरूपाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, गे बबड्याची मम्मा आणि बबड्याची बेबी दोघीजणी माझ्याकडे डोळे वाचून काय बघताय, हे सगळं धूमकेतूने केलंय. खरं तर ना बाप तुला सांगतो, धूमकेतू पार्लरवाली नाहीये, पण एखाद्या पार्लरपेक्षा खूपच भारी ती. हे बघ, पार्लरवाले बायका तरी फक्त ते पावडर वगैरे फासून मेकअप करत असतात, आपला खराब चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतात, पण धूमकेतू तशी नाही आहे, ती माणसाचा खरा चेहरा ओळखून सगळ्यांसमोर आणते, अशी धूमकेतू आहे माझी. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, स्वतःचा लुक बदलवला म्हणून स्वतःला लय शहाणं समजू नको, आता भाषा तर तीच आहे ना, बाहेर जाशील आणि गुंडासारखे बोलशील तेव्हा लोक काय म्हणतील, कसला गुंड आहे हा. आणि मुळात म्हणजे तू तर एक ड्रायव्हरच रे, कितीही नटून थटून गेला तरी शेवटी तुला ड्रायव्हरचंच काम करायचं आहे. तेव्हा सत्य म्हणतो, हो आहे मी ड्रायव्हर आणि मला त्याचा मान आहे, अभिमान आहे, एक ड्रायव्हर आहे मी. खरं तर ना आमच्यासारखे ड्रायव्हर नसते ना निरूपा, तर तुमच्यासारख्या लोकांचे खूप हाल झाले असते, तुम्हाला उन्हातान्हात असं पायी चालावं लागलं असतं, ते चाललं असतं का निरूपा? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए उगाच आता लईच हँडसम दिसतोय मी असं स्वतः समजू नको आणि जास्त उड्या मारू नको. खरं तर ना आम्ही तुझ्याकडे का बघत होतो माहिती आहे का, तू ना सर्कशीतल्या जोकरसारखा दिसतोय, जोकरसारखा. आता मात्र पंकज, देविका आणि निरूपा तिघेही सत्याकडे बघून हसू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जोकर नाही रे, ते सर्कशीत कपडे घालून असतं की नाही ते माकड. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
इथे मीरा आणि सत्या आता लग्नासाठी बाहेर आलेले असतात. आता मात्र इथे बाहेर दोन मुली असतात, त्या सारख्या सत्याकडे बघत असतात आणि त्याला खुणावत असतात, कारण सत्या खूपच हँडसम दिसत असतो. तेव्हा सत्याही आता त्यांना बाय बाय करू लागतो आणि त्यांच्याशी बोलणार तेच मीरा भडकते आणि म्हणू लागते, तुमचं काय चालू आहे, कशाला त्यांच्याकडे बघताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय झालंय तुला? तर इकडे सुधाकर भाऊ आता फाईल घेऊन ऑफिसकडे निघालेले असतानाच इथे रियाचे बाबा येतात. आता मात्र समोरच रस्त्यात एक खड्डं असतं, त्यात खूपच घाण पाणी साचलेलं असतं. आता मात्र लगेच रियाचे बाबा मुद्दामून त्या खड्ड्यात गाडी घालतात आणि सुधाकर भाऊंच्या अंगावरती पाणी उडवतात. आता मात्र सुधाकर भाऊ जोरात ओरडतात आणि म्हणत, कोण आहे, दिसत नाही का? तेव्हा लगेच रियाचे बाबा सुधाकर भाऊंसमोर येतात आणि काच खाली करतात. आता मात्र दोघांमध्ये खूपच दुश्मनी लागलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.